मी पुन्हा येईन नवमहाराष्ट्राच्या निर्मितीसाठी हे वाक्य होतं माजी मुख्यमंत्री, माजी विरोधी पक्षनेते आणि माजी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचं. या वाक्याची आज पुन्हा आठवण होण्यामागचं कारण असं की भाजपाच्या विधिमंडळ गटनेता निवडीच्या बैठकीत एकमतानं devendrafadnavis यांची निवड करण्यात आली आहे. भाजपाचे एकशे बत्तीस आमदार आणि सहयोगी पक्षाचे दोन आमदार म्हणजे जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे आणि युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा हे या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते असणाऱ्या चंद्रकांत पाटील यांनी महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांची निवड करतो असं म्हटलं आणि विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये एकच गडगडाट टाळ्यांचा झाला, आपला भाऊ देवा भाऊ अशा घोषणा ज्या आहेत त्या घोषणा दिल्या गेल्या. devendrafadnavis यांचीच विधिमंडळ गटनेतेपदी निवड का झाली, यामागची नेमकी प्रमुख कारणं काय आहेत हे आपण या TOP NEWS MARATHIच्या सहज सोपं विश्लेषणाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत देशपांडे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. Devendra Fadnavis महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरचा एक उगावणारा तारा असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कमी वयाचा महापौर नागपूर महानगरपालिकेचा, पुढे राज्याचा मुख्यमंत्री असा devendrafadnavis यांचा प्रवास आहे. मग संघटनात्मक अनेक पदं जी आहेत ती devendrafadnavis यांनी भूषवल्याचं पाहायला मिळत आहे. मग युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष असतील, महाराष्ट्र भाजपाचे सरचिटणीस असतील आणि थेट महाराष्ट्र भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असतील. दोन हजार चौदाची जी निवडणूक झाली ती devendrafadnavis प्रदेशाध्यक्ष असताना त्यांच्या नेतृत्वामध्ये झाली होती आणि भारतीय जनता पक्षाला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये एकशे बावीस इतकं बहु जागा ज्या आहेत त्या मिळाल्या होत्या. एकशे बावीस जागांपर्यंत भाजपा पोहोचला होता. त्यानंतर devendrafadnavis यांच्या नावाचा प्रस्ताव जो आहे तो विधिमंडळ गटनेतेपदी दिला गेला. तोपर्यंत भाजपामध्ये साधारणतः एक परंपरा, एक पायंडा अशी होती की जो प्रदेशाध्यक्ष असतो त्या प्रदेश अध्यक्षाच्या कारा कार्यकाळामध्ये निवडणूक झाली आणि ती जर जिंकली गेली, बहुमतापर्यंत भाजपा पोहोचलं किंवा सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरला तर भाजपा त्या प्रदेशाध्यक्षाला पुढे विधिमंडळ गटनेता करायचा, म्हणजेच त्या राज्याचा तो मुख्यमंत्री व्हायचा. या शिरस्त्याप्रमाणे devendrafadnavis यांची विधिमंडळ गटनेतेपदी त्यावेळी निवड झाली. devendrafadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री बनले पाच वर्षासाठी, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस. राज्याचे पहिले तरुण मुख्यमंत्री जर आपण पाहिलं, वयाच्या अडतीसाव्या वर्षी sharadpawar हे झाले होते. पुढे sharadpawar हे देशाच्या राजकारणातलं मोठं नाव बनले. अगदी त्याप्रमाणे devendrafadnavis हे देखील कमी वयाचे तरुण मुख्यमंत्री शरद पवारांनंतर बनल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र त्यानंतर ज्या काही अनपेक्षित घटना घडामोडी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये घडल्या, त्यानंतर देवेंद्र फडणवीसांची गटनेतेपदी निवड झाली. मात्र devendrafadnavis हे राज्याचे विरोधी पक्षनेते बनले. त्यानंतर आज जेव्हा devendrafadnavis यांची तिसऱ्यांदा विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी निवड करण्यात आलेली आहे आणि devendrafadnavis हे उद्या सायंकाळी साडेपाच वाजता आझाद मैदानावर जे आहे ते महाराष्ट्राच्या एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ देखील घेणार आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं की devendrafadnavis यांच्यावरच भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने विश्वास का ठेवला, devendrafadnavis हेच विधिमंडळ गटनेते का झाले, याचं जेव्हा आपण अनालिसिस करतो तेव्हा याचं सगळ्यात पहिलं कारण डोळ्यासमोर येतं ते अर्थातच devendrafadnavis यांची कार्य करण्याची पद्धत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी ज्यावेळी भारतीय जनता पक्षाला पूर्वी तेवीस जागा मिळाल्या होत्या, थेट भाजपा नऊ खासदारांपर्यंत पोहोचला आणि यावेळी या संपूर्ण अपयशाची जबाबदारी ही devendrafadnavis यांनी स्वीकारली आणि devendrafadnavis यांनी वसंत स्मृती मुंबई या ठिकाणी जे भाजपाचं मुख्यालय आहे प्रदेशाचं, त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं, मला सरकारमधून मोकळं करा, मला संघटनात्मक जबाबदारी द्या, मी विधानसभेला जे आहे ते यश मिळवून देतो. आणि त्यानंतर मग अमित शहांनी देवेंद्र फडणवीसांना भेटणं, अमित शहा यांनी तुम्ही सरकारमध्ये राहा, संघटनात्मक काम देखील तुमचं चालू ठेवा, तुम्ही तुमचं काम जे आहे ते सुरू ठेवा असं सांगितलं. मात्र विधानसभा निवडणूक जी आहे ती devendrafadnavis यांच्या चेहऱ्यातच भाजपाने लढवल्याचं पाहायला मिळालं आणि भाजपाला न भूतो असं यश मिळाल्याचं पाहायला मिळालं. तब्बल एकशे बत्तीस जागा ज्या आहेत त्या भाजपा जिंकला, भाजपा सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरला आणि पाच अपक्ष आमदार असतील या सगळ्यांचा पाठिंबा मिळून एकशे सदतीस इतकं भाजपाचं आता विधिमंडळातलं संख्याबळ असणार आहे. दुसरं कारण जर आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीसच विधिमंडळ गटनेते का, तर केंद्रीय नेतृत्वाचा असणारा विश्वास. devendrafadnavis हे पंतप्रधान narendramodi असतील, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रताप अर्थात जे पी नड्डा यांचे निकटवर्तीय किंवा यांच्याशी अत्यंत सलोख्याचे संबंध असणारा नेता म्हणून devendrafadnavis यांची ओळख आहे. केंद्रीय नेतृत्वाची मर्जी मिळवलेला नेता अशी devendrafadnavis यांची ओळख आहे. कारण ज्यावेळी तीस जून दोन हजार बावीस ला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून eknathshinde यांची निवड करण्यात आली. ती घोषणाच devendrafadnavis यांनी राजभवनामध्ये केली होती आणि ही घोषणा करत असताना devendrafadnavis असं म्हटले होते की आम्ही सरकारमध्ये सहभागी होणार नाही, भाजपा एकनाथ शिंदेंना बाहेरून पाठिंबा देईल. मात्र जगत प्रताप नड्डा म्हणजे जे पी नड्डा आणि पंतप्रधान narendramodi यांचा जेव्हा देवेंद्र फडणवीसांना पर्सनली कॉल गेला त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं आणि केवळ उपमुख्यमंत्री न राहता devendrafadnavis ऊर्जा खात्याचे मंत्री होते, devendrafadnavis गृह खात्याचे मंत्री होते, devendrafadnavis जलसंपदा खात्याचे मंत्री होते. अशी प्रमुख उपमुख्यमंत्री पदाबरोबरच प्रमुख खाती जी आहेत ती devendrafadnavis यांनी सांभाळली. याबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया अशा प्रमुख सहा जिल्ह्यांचं पालकमंत्री पद देखील devendrafadnavis यांनी या सरकारमध्ये सांभाळल्याचं पाहायला मिळालं. यानंतर जर आपण पाहिलं की devendrafadnavis हेच विधिमंडळ गटनेते का, याचं तिसरं आणि प्रमुख कारण जर आपण पाहिलं तर निर्वाचित झालेल्या, निवडून आलेल्या आमदारांचा devendrafadnavis यांच्यावर असणारा विश्वास. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरूनही, म्हणजे एकशे पाच आमदारांसह सर्वात मोठा पक्ष ठरूनही भाजपाला विरोधी पक्षनेते पद स्वीकारावं लागलं किंवा विरोधी बाकावर बसावं लागलं, त्यावेळी भाजपातला एकही आमदार फुटला नाही किंवा त्याने वेगळा विचार केला नाही. याचं श्रेय अर्थातच निसंकोचपणे, निसंशयपणे devendrafadnavis यांना दिलं जातं. आणि या सगळ्याची सांगड म्हणून आता पुन्हा एकदा devendrafadnavis यांचीच भाजपानं विधिमंडळ गटनेतेपदी निवड केलेली आहे. आणि उद्या म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला सायंकाळी पाच वाजता devendrafadnavis हे राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देखील शपथ घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सहज सोपं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण, सहज सोप्या, सखोल आणि अचूक बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न.
Mumbai त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.